कर्जत तालुक्यात येत असलेल्या मौजे किरवली गाव हद्दीत गेल्या काही दिवसांपासून मोठ्या प्रमाणात माती उत्खननाचे काम सुरू असून या उत्खनन केलेल्या मातीचे डंपरमधून अन्य ठिकाणी मोठ्या प्रमाणावर स्थलांतर केले जात आहे. या प्रकारामुळे हे काम कायदेशीर की बेकायदेशीर आणि महसूल विभागाचे अधिकारी या महसूल बुडवणाऱ्यांवर कारवाई करणार का म्हणून थेट प्रश्न आता समोर आलाय. किरवली गाव हद्दीतील शासनाच्या गुरुचरण सर्वे नंबर 89 तसेच रिलायन्स कंपनीच्या मालकीचे सर्वे नंबर 90, 91, 92 आणि 93 या सर्वे नंबरमधून JCB व पोकलनच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात माती उपसली जात असल्याचे स्थानिकांनी निदर्शनास आणून दिले. दरम्यान मिळालेल्या प्राथमिक माहितीप्रमाणे एकूण 18 ते 20 हजार ब्रास माती उत्खनन होऊन ती इको ग्रीन साईटच्या मागील 4.5 एकर खाजगी जागेत टाकली जात असल्याचा आरोप होत आहे. ही माहिती मिळताच गावातील काही ग्रामस्थांनी घटनास्थळी जाऊन पाहणी केली. त्यांच्या म्हणण्यानुसार उत्खननाचा वेग आणि प्रमाणात पाहता हा प्रकार परवानगीशिवाय सुरू असल्याची शंका बळावते. याच पार्श्वभूमीवर त्यांनी संबंधित महसूल अधिकाऱ्यांना दूरध्वनीवरून तात्काळ माहिती दिली. दरम्यान चौकशीची मागणी केली असता किरवली गाव सध्याचे तलाठी आकाश काळे यांनी घटनास्थळी धाव घेतली. दरम्यान प्राथमिक पंचनामा केल्याचे यावेळी तलाठी काळे यांनी सांगितले. तलाठी आकाश काळे पुढे म्हणाले, आम्ही घटनास्थळी जाऊन प्रत्यक्ष पाहणी केली आहे. दरम्यान माती उत्खननासंबंधीचा पंचनामा केला आहे. याबाबतचा सविस्तर अहवाल वरिष्ठ कर्जत तहसीलदार यांच्याकडे पुढील कारवाईसाठी सादर करण्यात येणार आहे. मात्र कारवाईची दिशा अद्याप स्पष्ट नसल्याने स्थानिकांमध्ये प्रश्नचिन्ह निर्माण झाले. शासनाच्या सर्वे नंबर 89 आणि रिलायन्सच्या मालकीच्या जागे सर्वे नंबरमधून हजारो ब्रास इतक्या मोठ्या प्रमाणात माती उपसून ती दुसऱ्याच्या ठिकाणी टाकली जात आहे. हे उत्खनन कायदेशीर आहे की बेकायदेशीर? शासनाच्या मोठ्या प्रमाणात महसूल बुडवला जात आहे का? आणि जर तसे असेल तर महसूल विभाग या बुडवणाऱ्यांवर ठोस कारवाई करणार का? या सर्व प्रश्नांची उत्तरे मिळेपर्यंत हा मुद्दा किरवली गावासह आणि तालुक्यात चर्चेचा विषय ठरणार हे मात्र निश्चित.